अरे करे बांध करू राहिला काय?
कुठं बांध करू राहिले थोडं?
आणि काय मग?
हा, हे थोडं राहिलं होतं म्हणून काढीत होतो ते.
अरे नांगर मारला तरी तू बांध करू राहिला.
कुठं बांध कोरलेलं दिसतोय?
आणि काय मग हे कोर नाही राहिलं तर काय करू राहिला तू?
कुठं हे का बांध कोरेल का?
आणि मग हे काय कोणता बांध देतो तुला हे?
हे बांध केवढा आहे? ह्यो काय आहे? केवढा बांध असून
अरे हे तास मारेल तुला एवढं दिसत नाही का? उजू कोरू राहिल तू.
कुठं हे कुठं कोरलेलं आहे की? नीट बाय बरं, हे बाय बरं बांध किती सरळ आहे.
कोणता सरळ मग?
ह्यो काय आहे?
मग सरळ येतं काय कोरू राहिला मग?
हा, कोरू कुठं राहिलं तर राहिलेलो ते बाय नाही दसकट तशीच आम्ही कपश लावेल.
काय धसकट तसे?
हे बाय नाही कपश लावलेली.
अरे तू हे बांध पुरण नाही तुला, मग असं कर ना, हे अर्ध वावरच घेईन तुला.
नाही ते वावर कशाला लागत मला?
मग अरे कपाशी लागेल आहे.
हे बघ कपश लावेल तशीच आहे. या मीच लावेली कपशी.
अरे ती पहिलीच आहे भाऊ.
पहिली म्हणजे ती मागच्या वर्षी कपश लावलेली, ती आत्ता तशीच राहिली, आता ती काढीत होतो मी.
मी काय म्हणतो, तुला वाद घालायचा असेल तर नीट घाल, हे असं कोरून कारू न घालू.
हे कोरेल नाही मी ते,
हे बाय तुला एका शब्दात सांगतो, तू आहे ना बांध करू नको.
मी बांध कोरेल नाही, मी ते काढणार आहे.
काय आहे का तुला काय म्हणून राहिलं मी एका शब्दात सांगू राहिलो तुला मी.
हा, मी ते काढणार आहे.
आज मी बांधावर हात नको लावू.
हा, तू बाजूला सरक, बाजूला सरक, मी काढणार ते.
हा नाही तू माग होय, तू बांधावर हात नको लावू.
वावर काय तो नाही इकडतो तिकडे जाय तू सरक.
तुला अरे वावर मा नाही म्हणजे बांध आहे हो, तू बांध करू राहिला कोणला?
बाबा मी खोऱ्यात मारी मर तुला, तुला.
अरे जाय असे लय पाहिले खोऱ्यात मारणार.
हा
अरे खोऱ्यात काय मारतो तू?
सरक काय बाजूला.
हो बाजूला.
बावळट आहेत तुम्ही, करे पोरं इकडे काय बावळटपणा लावलं तुम्ही इथं?
हा खोऱ्यात मारतो,
खरं तुला काही समजत का नाही?
खोऱ्यात मारतो म्हणतो. अरे बांध करू राहिला ना ह्यो पाय तू.
ते बांधाचं पाहत आहे, तुम्ही का भांडण करू राहिले दोघ जण?
अरे मग बांध करू राहिला ना.
मग माझे खोरे डोक्यात घाला घाली चालली का तुमची? बावळट झाले काय?
याला बेट्याला कोणा संग गाठ घेतली त्यांना माहिती आहे का?
काय
त्याचा कांडच करतो मी. चाल तू, त्याचं कांडच करतो मी त्याचं.
काय बावळट आहे राव, चाल भांडण करू राहिले, बावळट बिवळट झाले काय तुम्ही? चला घरी.
जाधवचं घर हेच आहे का?
हो हेच आहे.
जास्त वाद घातले तुम्ही, मर्डर केले,
कोणाचं मर्डर?
शेताच्या बांधावरून वाद केले. अरे पोलीस लोक सगळे तुम्ही कामाला लावले, आम्हाला हेच उद्योग आहे का? आम्हाला सुईच्या भाकरी खाऊ देणार, तुम्हाला आत टाकल्यावर समजेल का मग?
काय पण
पोलिसाचा खाक्या दाखवल्यावर समजेल का? कुठे तुझे ते वडील आणि भाऊ,
का पण तुम्ही आहे ते जरा बाहेर गेलेत पण झालं.
त्यांना पहिलं बोलून घे,
आपण तुम्ही असं का बोलताय? म्हणजे झालं काय नेमकं?
त्यांना बोलून घे. ते तिथं पोलीस स्टेशनला गेल्यावर समजेल तुम्हाला सगळं. बोलव तुझ्या वडिलांना आणि भावाला.
थांबा बसा तुम्ही, मी आले त्यांना बोलून. ते इथं बाहेर तिकडे शेतात गेलेले.
हा लवकर बोलून घे.
बसा तुम्ही, मी आले.
अरे भाऊ पैप पाडायचा तसाच पैप ना टाकला, एक बांधलाय दोन ठिकाणी, उचलणार नाही मला. आणि त्याला म्हणलो होतो ये सोडायचा आणि तिकडून पाणी इकडे घे म्हणून, पण पर्याय काय ऐका ना भाऊ, काही काम धामाचा. म्हणलं तर पाणी कमी पडलंय, हे सारा ऊस वाळलाय.
अरे काय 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 भाऊ, काय काऊन पळणार बाई?
आबा. अहो ते पोलीस आलेले आहेत घरी.
पोलीस?
हा, काहीतरी मर्डरचं काहीतरी बोलत होते.
आपल्याकडे?
हा, दादागिरी करता का, मर्डर करता का, तुम्हाला चार टोले पडले का कळन सगळं.
अरे आपल्याकडे कुठं कवर काय मर्डर कवर काय झालं?
काय माहिती काय झाले त्यांना विचार.
कुठे घरी आहे का? आणि चाल बरं, हा, चाल बरं लगेच.
हा, घरी आले, चला बरं पटकन. त्यांना विचारत होते, त्यांनी सांगितलं नाही. म्हणजे त्यांना बोलव पहिले.
ते आहे रे, काय आता समजा झाले बा आपल्या काही कामात नव्हते. कोण काय केलं तिकडं आपल्या नाही येऊ काही का गरीब बोला काही भाऊ भाऊ आपल्या खाली.
आलो मी मूळ स्पॉटला. हा, आता त्यांच्या संग त्यांना मागं पुढं घालून आणतो. बाबासाहेब दादा तुम्हीच का?
हा नमस्कार. हा नमस्कार दादा.
अरे मूर्खा, अर्धा एकर जमिनीसाठी मर्डर करतो का?
कुणाचं मर्डर केलं तुम्ही?
नाही हो दादा, कोण मी नाही मर्डर केला ना दादा.
चाल तुला पोलीस स्टेशनला आत घालतो जाव समजून तुला.
अहो दादा, असं काय करता आमच्या गरीब कसं आज नाही बसलं बरं, आम्ही काही केलं नाही, काहीच नाही दादा.
तुला मुलगा कुठे आहे?
माझा मुलगा आहे ना, ते येऊ राहिले तो इकडं.
हा तू पहिला चाल.
अहो नेमकं अहो दादा, आम्हाला
कुणाचं पण कुणाचं मर्डर झालंय? काय घेऊन
अरे
सविस्तर
चालले तुम्ही त्यांना?
त्या हरिभाऊचा मर्डर केला तुम्ही आणि पोलीस स्टेशनला डोकेदुखी केली.
सांगा.
मर्डर केलं तुम्ही हरिभाऊ?
नाही हो, मला माहित पण नाही बाई.
अरे आमच्याकडे तसं एक केस नोंदवलेली आहे.
हा,
मी वेडा म्हणून आलो का इथं?
अहो नाही नाही दादा, तुमचा काही भरम झाला असेल 2 मिनिट थांबा, मी माझ्या मुलाला फोन लावतो आणि बोलून घेतो माझ्या मुलाला.
कोण आहे हा हरिभाऊ?
थांबा थांबा थांबा. अरे भाऊ ते आहे आपल्या बाळावर नाही, 2 मिनिट. काय नसताना तिकडे आले भाऊ. हा लागला फोन. हा भाऊसाहेब कुठे रे भाऊ? हा तू ये ना अर्जंट घरी ये बरं. हा ते काल ते बांधवून लोटे नाही झाला का? हा हे साहेब आलेत घरी. बरोबर आलं की ताबडतोब. हा ये. अरे येऊ राहिला मुलगा माझा. आपण काय सविस्तर असेल ना सविस्तर सांगा नेमकं, आम्हाला काही नाही माहित नाही, आम्ही त्यातले लोक नाही, आम्हाला हे लफडे बिफडे काही माहित नाही बरं का. हा येऊ राहिला मुलगा माझा.
हा लवकर बोलून घ्या त्याला, साहेबांना बोलवलंय तिथं.
अच्छा बरं बरं, काय अडचण नाही, आलं का मग काय असेल ते मिटून घेऊ, काय असेल करून घेऊ. हा तो चहा कर साहेबांना.
हा करते.
हा 2 कप चहा कर मस्त. साहेब बरं का, तुमचं आहे ना काहीतरी भरम.
चहा वगैरे काय ठेवू नका, पहिला तुमचा मुलगा बोलून घ्या.
अहो साहेब येऊ राहिले, थोडं चहा घ्या, तसं काय वाटत नका तू, आम्ही येतो तुमचं, तुम्ही म्हणता तिथे येतो, खरला काही मरण नाही, आम्ही तसं काही उद्योग केलेला नाही आणि आमचा नाही हा काहीतरी कोणतरी काहीतरी असं रचवलं, गंट गंट रचवलं आणि आमच्याकडे असं कारभार आले साहेब.
असं आहे, पोलीस स्टेशनला तुम्ही फार त्रास दिलाय आणि साहेब आहे ना रात्रीपासून माझ्यावर तापलेले.
हा हा अहो मग तुमच्यावर ते साहेब तापले, मग तुम्ही आमच्यावर तापता का? काहीतरी त्याचा मा बुद्धी माते पाहा ना.
अरे मग किरकोळ बांधावरून एवढं भांडणं करीत असते का?
अहो नाही दादा, भांडण काही संबंधच नाही आमच्यावाला. एक तर विनाकारण शेजारी आम्हाला नुसता ताण देतो काही कामात. आम्हाला अर्ध एकर वावर तीनदाच खोरे घेऊन ताशीचं, तीनदाच खोरे घेऊन ताशीचं. आम्ही त्याचे म्हणे ना 10 गुंठे वावर ते निघत तरी आम्ही एक शब्द बोललेला नाही दादा.
अरे पण त्याला नियम आहे ना, तुम्ही चार गावातले पंच जमा करायचं, वावर मोजून घ्यायचं, त्याचे पोल राहून घ्यायचे.
काय अहो दादा, 4 वेळेस पोल रवले मी त्यांना, असे पोल रवले दिसले का रात्री जातो कवान खांदे 4 पोल एका मिनिटात बदलून पलीकडे घेतो आणि लगेच रांगोळी टाकून दाखवते मी माझा इथं 10 गुंठे वावर सोडत दादा मी त्याला.
बरोबर.
काय सांगायचं?
पहिलं पोलीस स्टेशन झाला आणि मग पाहू तिथं.
हा. नाही नाही दादा, आपण जाऊ पोलीस स्टेशनला जाऊ आणि तसं काही वाटू नका देऊ. आम्ही गरीब माणसं आहे आणि आमचं असं काही घाला घालू नका. तुम्हाला हे सांगतो मी दादा.
ते मला काही सांगायचं नाही, ते तिथं साहेबापुढं सांगायचं.
हा बर बर बर, साहेब पुढे सांगू का? तुम्ही साहेबच आहेत ना?
हा मी साहेब आहे, पण माझ्यापेक्षा वरिष्ठ साहेब आहेत ना.
हा हा वरती साहेब आहेत, तुम्ही त्यांना सांगा का? हो दादा, तुम्हाला सांगा, आमच्या स्वभावून वाटतो का आम्ही अशी काही लपडे खोटे भानगडी पोरं?
अरे हे असे भोळे माणसं जे असे उद्योग करतात.
अहो नाही दादा, तुम्हाला तर काय सांगायचं, हे आमच्या नाही नसताना आमच्या मला आली काही कामाधामाची. तुम्ही जवळ सांगतो.
तुझा पोरगा आला का तो?
हा येऊ राहिला, येऊ राहिला, माझा मुलगा येईन आता. कमून यायला करतो पोटी आणि टायमाला आहे ना असेच लावून धरतेच. कुठे रे? अरे मग चाल ना आता त्या तिथं काय तोंड वाशील बसून राहिलं तिथं. आणि टायमाला बोललो त्या टायमाला मग तो खुपसायचा. पडली बंद पडू दे, हे पाय पाहिजे निघून. गाडी बंद पडली साहेब, आता एक हात आधी त्याच्या नशिबाला गाडी नेली, त्यांना गाडी बंद पडली. आला आता येऊच राहते का गाडी डोळायचं.
हा लवकर या बोलून.
हा येईन येईन आता. आणि बाबा दादा हा सन्ना सविस्तर आम्ही तुम्ही म्हणता तसं हे, पण आमच्या लफड्यात आम्हाला पण टाकायचं नाही झालं का विचार?
तिथं गेल्यावर पाहून घेऊ ते आता.
म्हणजे चालेल का दादा?
नका चहा नका आता.
नाही बरं, माझा ऐका साहेब. मग दादा मला काय दादा, तुम्ही मुलगा आला का आपण दोन शब्द लगेच काय असं ते बोलू.
काय बाबा
अरे काय वाढे हे साहेब आले घरी.
हा मुलगा आहे का तुझा?
हा
कशाला आले?
अरे थोडे थोडे गोष्टी वाद करतो
हा नाही साहेब, आम्ही कुठे वाद केले आपण?
काय?
नाही नाही, वादच काय विषय नाही साहेब आमचा.
का हरी भाऊला का मारलं तुम्ही?
कोणता हरी भाऊ?
अहो दादा तुम्ही उभे राहा, तुमच्या आहे ना तुम्हाला नेमकं ह्या विषय तुम्ही घेऊच नका. काय का आम्ही आमच्या हरिभाऊचे कोणचे वाद नाही किंवा आमचे कोणचे बांधाचे वाद नाही.
हा
माझा मुलगा वाद करायचा होता पण नाही.
आणि मग ते पोलीस स्टेशनला केस मी दिली का?
अहो ते तुम्ही नाही दिले दादा, दिले असं काहीतरी काहीतरी गैरसमज झाले तो कोणातरी. हरिभाऊ नावाचे डबल नाव असेल काहीतरी, त्याच्यामुळे असं गोंधळ झाला असणार.
नाही, त्यानं काय केलं, ते बांध उकरीला होता.
हा हा
तर मी त्या हरी भाऊला काय म्हणलं, भाऊ म्हणलं तू असं कर, बांध का म्हणून उकरू राहिला?
हा मग तो आपल्या शेजारचा हरे का?
थोडा लांब उभा राह, लांब उभा राहून बोल.
हा हा.
अहो दादा तो आज लांबच उभा आहे ना, आज काय करू तुम्ही आमच्या गरीब अन्याय नाही करू दादा. तुमच्या माहिती सांगतो, आम्ही प्रतिष्ठित माणसं आहे.
हा ते मग साहेबाकडे झाला
हा तिकडे येतो पण तुम्ही
अहो
तिथं पाहतो तुम्हाला.
आम्हाला
साहेब आम्ही काय केलं मी सांगू राहिलो तुम्हाला काय झालं म्हणून, ते तर ऐकून घ्या ना.
हा बोल का काय सांगते ऐका ना.
तुम्ही डायरेक्ट काय तुम्ही घेऊन चालले आम्हाला?
हा हा
हा बोल बोल.
बांध बांध आम्ही बरोबर ट्रॅक्टर मारला ते ना, आणि उजूक बांध करू राहिला.
हा मारला.
अरे म्हणलं बांध नको करू म्हणलं भाऊ. तो काय म्हणतो मला, हे बांध मा इकडे झाला, हे इकडे गेला आणि इकडे राहिला म्हणे मा.
आणि मग डायरेक्ट डोक्यात पावडं घालतो का?
अहो घातलं नाही,
अहो दादा डायरेक्ट पावडं घाला मोकला कोंबडी मारत ठरली तर माणूस ते वाटत ते म्हणता डायरेक्ट माणूस मारायला निघाल का आमच्या माणसं?
माणूस कस काय मारू आम्ही?
हा
मग डोक्यात फावडं नाही घातलं मग काय मुंडकं दाबून मारलं का?
अहो फावडं नाही घातलं साहेब आम्ही.
अरे काय बोलतो, फावडं नाही घातलं म्हणतो मग मुंडकं दाबून मारलं का?
अहो दादा, अहो दादा, अहो दादा, अहो तुम्ही लोचलाची करू नका, बळच कोकण अन्याय करू नका आमच्यावर. काय तुम्हाला सांगतो मी.
ए म्हाताऱ्या तू थोडा शांत बस.
मला मी त्या पोराची विचारपूस करतो ना.
अहो मग याची कोणची गतडे गतडे विचारपूस करू राहिले तुम्ही?
हा दबाव टाकीतो काय माझ्यावर?
नाही दबाव काय समज आता.
तुला माहित नाही का साहेब आहे म्हणून मी?
अहो हाय साहेब, मग आता येणं करा काही काय असतं काय करणार?
जास्त बोल नको, टेवटेव करू नकोस.
बरं बरं राहिलं साहेब.
मला काय म्हणायचं, भांडणं कशावरून झालं ते मग
अहो साहेब, अहो बांध ते कोरीत होता, त्याला म्हणलं तू बांध नको करू.
ऐकून घे. पहिलं पोलीस स्टेशनला चाल. दोघं बाप लोक गोडबंगाल करून तो माणूस मारला का तुम्ही? मग
अहो पोलीस स्टेशनला काय कारण जायचं आमचं?
साहेबांनी बोलावलंय तुम्हाला.
अहो दादा, आमचा गोड बंगाल करायचा काय काही हे नाही, काय धंदा नाही गोड बंगाल करायचा. तुम्ही कोणाचा आरोप कोणा करू नका, काही कामात ना मला. त्यांनी सर्विस तर सांगतो ना पोरग का खोऱ्यानं बांध त्यांना तासला नसेल, तुम्ही तुमच्या डोळ्यानं पाहायला जा, काय असं नाही नसताना निष्कारण कोण काठी होऊन कोणी भाडं करून घेऊ नका काही कामाला.
हा
हा तो 2.5 कुंड बरं येतो, तो 2.5 बेवडा बरं येतो आणि येऊन आमच्या बरोबर दम देता का तुम्ही?
आणि तो पोरे दारू पितो. बरं दारू पिऊन मग तो दारू पिलो होता म्हणून मारला का तुम्ही मग?
मारलाच नाही दादा तो आम्ही, तुम्ही मारलं तर सोडूनच द्या तुम्ही.
अरे मग तो मेला कसा?
अरे आम्हाला काय माहिती रे
आम्हाला काय माहिती मला कसा,
मग तो हरिभाऊ कुठे आहे?
आम्हाला काय माहिती हरी भाऊ कुठे आहे?
तुम्हाला माहित नाही का?
अहो आमच्या काम धंदे चालू राहते साहेब.
तुम्हाला हरिभाऊ समजावून कुठे? मग पोलीस स्टेशनला चाल, घेऊन चालतो तुम्हाला का?
अहो कसं पोलीस स्टेशनला न्याय
अरे साहेबा पुढे सगळे बोलता तुम्ही, थोडा याचा टायर मध्ये घातला ना बापल्या एकाला, मग समजावून तुम्हाला.
दादा, आम्हाला टायर मध्ये घाला, तुपामध्ये घाला, आम्ही जे असं ते खरं सांगतो. आम्हाला काही त्याचं स्पष्ट घेत नाही, खऱ्याला काय मरण नाही. तुमच्या मध्ये सांगतो.
बर बर बर.
हा तुम्ही काय आम्हाला दम देता म्हणजे टायर मध्ये घालू तुपामध्ये घालू, आम्हाला तुपात घालायला टायर घाला, आम्हाला काय टेन्शन नाही. अरे भाऊच्या, आपण खरं केलंच नाही काही.
नाही का रे बाबा?
आणि काय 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 खरं आणि त्याला बोलून घेतलं त्यांनी कोणी कोणाच्या नावाची केस दिली FIR दिली म्हणजे लोक ते घरात जायचं नाही, कोणाच्या गटाने पोरं दम द्यायचा आहे का? हा कोणता अधिकार तुमच्यावाला?
मला अक्कल शिकवतो तू?
अहो नाही नाही साहेब, मी तुम्हाला कोणा अक्कल शिकू राहिलो?
हा हा जास्त बडबड करू नकोस.
अहो बनबन नाही विचारला, मग खरं बोल म्हणजे सगळ्याला राग येतो का? मी काही बोलतोय का?
तू मी त्या पोराला विचारतो, मग तू दाबादाबी का करतोस?
अहो दाबाचा नाही विषय.
म्हणजे तुम्ही प्रत्यक्षात केलंच ना ते.
ओ साहेब तुम्ही दांड मारू राहिले डायरेक्ट माणसाला, तुम्ही डायरेक्ट काऊन काय मारू राहिले?
अरे मग मारू नाही तर काय करू मग?
अहो दादा, तुमच्या मध्ये सांगा, तुम्ही ना इथं मारामारी हाणाहाणी करण्यापेक्षा ना तुम्ही एक काम करा, तुमचं काय रिस्क असेल ना ती असेल ती होऊ द्या, आम्ही 6 महिने 12 महिने जेलमध्ये राहू.
हा मग पहिले पोलीस स्टेशनला झाला साहेबा पुढं.
हा पहिले येतो तसं काय वाटू नका देऊ.
हा
हा हे काही आम्ही केलेलं नाही आणि नसताना काही कोणी कोणाच्या नावाची एफ ठोकन आणि लगेच आमच्याकडे घरी येतात, लगेच लगेच पोलिसांनी येतात, लगेच आम्हाला हे करायचं. त्याला काही पाव नाव पुरावा बिवाव काय आहे का नाही?
हा
अरे तुमच्या नावाची केस आहे,
अहो तुम्ही दाखवा ना आम्हाला,
बरं केस आहे तर मग काहीतरी रिस्तर घ्या ना.
पोलीस स्टेशनला झाला पहिले मग.
हा चालतो चालतो पोलीस स्टेशन चालतो, काय एवढं हे नाही.
चला साहेबांनी बोलवलंय तुम्हाला.
हा चला चला, काय अडचण नाही, चला आम्ही चला मी गाडी घेऊ चला.
हा घ्या तुमची गाडी, मी माझ्या गाडीवर येतो.
तुम्ही जा बा त्यांच्या संग, मी थांबतो घरी.
अरे भाऊजी काय मला मत आली भाऊ, आपले काही कामा नाही सर, कोणतो इथे भांडण झाले पण तिथे.
काहीच कळणार नाही ना. नाही ना, आम्ही ना त्याला म्हणलं भाऊ ह्यो बांध नको करू म्हणलं, तो बरोबर तास मारला आणि तू बांध काय करीतो?
हा अरे नसताना भाऊच्या जाऊ द्यायचं 10 फूट 10-5 फूट तिकडे कशाला शिन केला भाऊ?
तरी त्याला म्हणलं मी अर्धा एकर तुलाच घेऊन टाक म्हणलं, कशाला मग हे उकरीत बसतो म्हणलं.
मी तर म्हणलो तुला मागच्या वेळेला ना हे इकून टाकू या लोक कचकचीचे लोकांपाशी नको इथं, आणि त्याचबरोबर आपण तिकून गेले बरोबर भाऊ काही काम नाही. आता नसताना म्हणायला शिन आला ना आता
आणि पण झालंच नाही ना आबा माय, तुम्ही कसं काय म्हणून राहिले मला डायरेक्ट?
झालंच नाही ना. आणि चाल खायला काय मरण नाही, चाल जाऊ दे बोलले काय असं नसं ना घेऊ करून
नाही ना आबा. अहो आबा मी त्याला जास्त काही बोललो नाही, त्याला फक्त एवढं म्हणलं एका फावड्यात मारून टाकेल.
बस.
तुला आहे ना तुझा स्वतः सारा खेळ केला रे. अरे मग असं म्हणलं त्याने केला घेतला संशय, मी तर म्हणायला आणि बोलायला एकच आहे ना, कावळ्या झालं उडायला फाटे झालं मोडायला.
काय खरंच मारलं की मी मग फावडं
अरे पण तू नाही म्हणला, पण असं जर ते जबाब मी तर म्हणलो होतो तरी झालं. तिची काडी पीठ सापडे पेटलं सापडलं माहितीये का? त्या फुलटेसला माहिती ओढलं जातं वाळलेलं जातं.
नसतो म्हणलं तर पुरला असतं भाऊ.
हा नसताना काही कामाला पिढा केली तू आता तरी म्हणलो नको तिथं.
नाही आज
माझ्या बापाजवळ म्हणला तू तर पण झाला, आता म्हणलो नको तिथं पुढं.
नाही तीच नाही म्हणणार.
हा नाही तर तुला आहे का तू तर सारा मथुरा बाहेर घेतली तू. नसताना पिढा करतो माझ्या नसताना आता परवडा असं मला काही.
तोच मारला ना तो. चाल पुढं, चाल पोलीस स्टेशनला.
हो दादा, हो दादा, अहो दादा जाऊ द्या, हो दादा जाऊ द्या, हो दादा,
ते काय सांगू नको आता, मी सगळं ऐकलेलं आहे. चाल होय पुढं, होय पुढं, चाल होय पुढं.
हो साहेब चुकलं ना.
अरे काय सांगू नको मला, ते पोलीस स्टेशनला बघून घेईन.
हो दादा, हो दादा, माझं ऐका तुम्ही, माझं ऐका. तुमचं काय असेल ना, अहो ऐका दादा, तुम्ही 2 मिनिट बसा, 2 मिनिट बसा दादा, 2 मिनिट बसा, 2 मिनिट बसा.
अरे काय ऐकायचं? हा
अहो काय झालं असेल ना, बस दादा तुम्ही आहे ना इथं समजून घ्या, आम्ही काय ती चूक केलेली नाही आणि आमच्याकडून काय ते झालेलं नाही. ते जर तुम्हाला म्हणला ना का बाबा तू फक्त म्हणला होता फावड्यान मारीन, पण त्यानं कृत्य काय केलेलं नाही दादा.
ते केलं नाही, मी फक्त म्हणलो होतो.
हा म्हणला होता तो नुसता, पण त्यानं काय केलेलं नाही दादा ते. तर तुमच्यामध्ये सांगतो काय असेल ना ते मिटून घ्या, इथंच मिटून घ्या. तुमच्या पाय पडतो आम्हाला तिकडे नेऊ नका, काय असेल नसेल ते करून घ्या. काय असेल
मग काय मला लाच देतो का?
लाज नाही देत तुम्हाला, तुम्हाला तुम्हाला चहा पाण्यापुरते मी हे करतो दादा. तुम्ही ना चहा पाणी.
नाही नाही, ते अजिबात जमणार नाही.
अहो दादा मग ऐका तुम्ही.
मिटून घ्या म्हणतो, मर्डर करतो मिटून घ्या म्हणतो.
हा अहो नाही दादा, मर्डर नाही केलं त्यांनी. अहो तुमचं काहीतरी गैरसमज झालेलं आहे.
तुला पास होती तर चाल पुढं तू मग.
अहो काही नाही दादा, तुम्ही एक काम करा, तुम्ही ना तुमचं काहीतरी मिटून टाकतो, तुम्ही थोडं हे करा काहीतरी, हे तुम्हाला हे घ्या तुम्ही थोडं.
हा काय लाच देतो मला?
अहो नाही साहेब, लाज नाही देत तुम्हाला. चहा पाणी म्हणलो मी, लाज कुठं म्हणतो दादा? मी तुमचा मोठ्या माझा लाज काय देऊ शकतो मी? हां तुम्हाला एक काम करतो मी दादा, माझा ऐका, तुम्ही हे थोडं ॲडजस्ट करा, ॲडजस्ट तुम्हाला ॲडजस्ट काय देत नाही. कसं आहे आम्हाला एकूण एक नवसाचा पोरगा येते, आता काय आहे नाही लस तू हे झाले
अहो साहेब एवढी वार ऐका हो आमचं.
साहेब.
शांत बस रे,
साहेब साहेब एक आहे ना लाखभर रुपये घ्या आणि थोडं घ्या, ॲडजस्ट करून घ्या थोडं.
खिशात घाल, कोणी बाधीन.
हा नाही नाही दादा, कोण नाही पाहत. आणि बघ दादा, आणि तुम्ही हे करा थोडं हात जोडून विनंती, माझ्या पोरगं आहे ना त्यानं केला असेल चूक तेवढी सोडून द्या, मला एवढं तुम्हाला सांगायचं होतं, दुसरं काय नाही.
बर इथून पुढं मग पोलीस स्टेशनला तिथं करून घेऊ ते मग.
हां हा पण तुम्ही ते काय जे ना ते इथंच तिथं काय असेल त्यांना सांगा, तशी माणसं नाही म्हणते.
एवढे पैसे काय दिले तुम्ही ते?
अरे गप गप ना तू स्वतः सारा खेळ केला मग दादा. आणि तुम्ही आहे ना थोडं काही लिहिलं असेल ना ते फाडून टाका आणि त्यांना सांगा का तशी माणसं नाही म्हणते, गैरसमज झालं म्हणून सांगू टाकून द्या.
बरोबर तिथं ये मग करून घेऊ ते.
हा बरं बरं, थोडं दाबा दाबा कुठं नाही वाच्यता काहीच नाही दादा, एक शब्द होणार नाही वाच्यता, आणखी लाग गेल चाल पण वाच्यता नाही व्हायची.
हा आणि याची वाच्यता करू नकोस. हा
हा ठीक आहे दादा. हां मला काय दादा बरं का, हा नाही नाही साहेब नाही गेला तुला ते चहा काय सांगितलं होतं ना?
साहेब गेले नाही अजून? हा पण हे बोलले ना, साहेबच बोलले ना घेत नाही चहा म्हणून, मग मी माझं काम आवरत बसले.
हा नाही दादा, हा बरं बरं काय अडचण नाही.
हो मी चहा नाही घेत. हो चहा नाही घेत.
काय झालं का तुमचं? मिटलं का नाही?
हा हा झालं बाई, तर तुझ्या भावानं मोठी करामत करून ठेवली ती आणि ते झालं ओके, काय टेन्शन घेऊ नको तू. आणि केलं ती मिठी मिठी.
झालं का?
हा तसं काय अडचण नाही.
बरं जाऊन द्या, मी आले जरा, मला सामान आणायचं होतं, तिकडे चालले मी. हा येते मी जाऊन.
बर बर बर, हा हा, या या, ठीक आहे ठीक, काय अडचण नाही दादा.
बघा मी ठेवू काय चालू.
बरं का, आता काय जे झालं असेल ना झाकली 1.25 लाखाची हे करून घ्या इथलं इथंच, आणि तुम्हाला ताण नको मला, मलाही ताण नको परत.
मला काय म्हणायचं, किरकोळ गोष्ट होती, आपसापसात भांडणं करायची नाही.
हा हा,
फूट 2 फूट इकडं का तिकडं, शेजारी संग भांडणं नाही करायचे, अशा गोष्टी होत नाहीत मग.
अहो हा गण गण आम्ही एक करा दादा, एखादा माघार घेतले का आणि 24 तास त्याचं ऐकायला आला का हा कार्यक्रम होत असतो. आता आम्ही
नाही नाही, तेच आहे ना, आपल्याला खेटातून आपण नुसतं बोलायला गेलं तर लगेच.
अरे हा बाबा पण सोडून द्यायचं आता. हे तो मला तू सांग माझा एवढं एवढं दोन फावड्याने काय काय भावलं फावडं भावलं 5 लाखाला भावडं नाही फावडं हे.
अहो
परत एक दादा एक आपले घर समाज एक माणसं होती म्हणून तिने आपल्या इकडे मिठी मिठी केली, तर ते किती लांबली असती गंमत.
नाही, बरोबर आहे. नाही, लय लांब लोक यायची.
हा हे तुला कळायला पाहिजे नाही.
आता एक काम करा रीत सर, मोजणीचा अर्ज द्या आणि आम्हाला प्रोटेक्शनला बोलवा आणि ते
हा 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 हा,
याला हे भांडणं केले सकाळी, आता आबाला सांगतो आणि ते मिटून घ्यायला लावतो गाड्या. काय आबा, काय भानगडी पोलीस बिलीस
अरे बापरे, हात जाऊ दे इथं. हा हा मग
जिवंत आहे म्हणजे? म्हणजे
हेच का ते अरे भाऊ.
हा हात ना तो. अरे भाऊ अरे पाहिलं काय लपडी काम आहे.
हा ना.
हॅलो.
हो.
हा आबा, अहो मी काय म्हणतो, आता पोलीसवाल्याला पैसे दिले काय तुम्ही?
हा बोल ना. पैसे दिले, लाख रुपये दिले तो एकटा. हा
हा, पोलीसवाल्याला पैसे दिले का?
मग काय बरं तो हारे मारला नाही तो.
पण कशाबद्दल दिले तुम्ही? आणि तो आपल्या जवळ नव्हता आला का तिथं?
अरे हा तो हारे जित होता नाही का?
आणि मग तिथं आपल्या जवळ आला, आपल्याला बोलला तो.
हा पाय भाऊ तो हा खरं तो हारे आपल्या जवळ आला होता. काय नसतो ना काही कामाला मला भाऊ आपले.
पाहत्या पाहत्या पोलीसवाल्याला पैसे दिले आपण.
हा काही कामा नामाचं आपण फसलो भाऊसाहेब, काही काम नाही.
हा, फसलो, खरंच लय फसलो.
त्या आयला आपल्या डोक्यात नाही आली बरं का ही गंमत.
हा, किती दिले ते तुम्ही?
1 लाख रुपये नाही दिले भाऊ.
1 लाख?
हा 1 लाख दिले ना भाऊ, ते साहेबांना ठेवले तेच दिले ना त्याला पैसे.
बाप. मग आता वापस घ्या त्यांच्याकडून.
हा आता ते पोलीस लोक पैसे देतात का? अरे हे लोक साहेबाजू बापते ना, ते परत पैसे पैसे देतात माग.
ते बी आहे, पोलीसवाले पैसे नाही देत पण.
हा पोलिसाला तर कसं काय पैसे देईन? उलट आपण त्याजवळ घेतो, आपल्याला टाकून देईन तो आतमध्ये परत. काही काहीतरी केस दाखल करून दुसरा अडथळे करीन आणि आपल्याला चॅप्टर ठोकायला बसलाय काही काम.
हो ना, उदूक ते घ्या, ते लाख गेले, उदूक लाख भरावं लागेल मग.
हा जाऊ दे मुरले भाऊ, मिटलंय ना, नका टेन्शन, काही काम नाही. पण भाऊच्या आपल्या गरीबाची बघतच लाख रुपये गेल्या.
खरंच बाबा.
हा पण यासाठी बरं का भाऊ, भाऊसाहेब त्या पाया पडतो भाऊ, यासाठी शेजारी बांधा वाजवून जात ना, बांधावर कधीच भांडण नाही काही.
अहो, आबा मी काहीच म्हणलो नाही त्याला.
बांध भाऊ जो असं ना त्या सगळं लय गोड राहायचं एकदम, काही अर्थ हा बा असं राहतं, आपण चांगले तर शेजारी चांगला, शेजारी चांगले तर आपण चांगला.
नाही बरोबर.
एखादा ना जाऊ दे म्हणतो ना भाऊ, तो एखादा राहतं खात्या खात्या थोडंसं इकडं ना घे भाऊ, तो तिकडे घ्या.
नाही मग आता ते
पण मला काय म्हणायचं, येऊन जाऊन त्या बांधून, येऊन जाऊन त्या बांधून, त्या बांधून काय पुरेल राहतं बरं? तू सांग बरं.
ते अरे काय,
अहो इकडे आतमध्ये करा ना, तुम्हाला काय लागायचं 10 पोते 20 पोते काढा.
मी त्याला म्हणलो ना, मी म्हणलं भाऊ तू राहू कायला बांध करू, तर तू मध्ये घे म्हणलं एक अर्धा एकर.
अरे बाबा तो माहिती सांगतो, तू सारखा तो सारखा, तुम्ही पोरं पोरं गेले आणि हा नसताना कामान नामाचा खेळ झाला पाय. आणि ते बांधलं काही पिकत का सारा वावर सोडून देते ते बांधावर येतं.
आणि त्या बांधावर येऊन टाकायचं.
ये ते कसं तो टेकवलं, तो टेकवलं, तुलाच म्हणलो होतो मी नसताना कोणी कुठे नाही करू, तर भाऊलं ते आता काही कामं ना म्हणतं. तेव्हा तुमच्या माहिती सांगतो भाऊ, हात जोडून सांगतो का बांधवून कधी भांडणं करू नका, आणि भांडणं बांधत ते लय भाऊ होते.
नाही आबा, आता आहे ना, आता नाही, आता नाही करणार ते.
काही नाही, आता जाऊ दे, जाऊ दे, जे झालं ते झालं, चला जाऊ दे बरोबर.
हा.